आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पत्रकारांवर झालेला हल्ला अतिशय धक्कादायक, अजित चव्हाण, भाजप प्रदेश प्रवक्ता. आत्ताची मोठी बातमी, पत्रकारांवरील हल्ल्यात पत्रकारांना गंभीर जखम झाला असल्याचं समजलंय. हल्ला व मारहाण करणाऱ्यांवर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवले जातील, भाजप प्रवक्ता अजित चव्हाण यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. Nashik येथील त्र्यंबकेश्वर इथं पत्रकारांना झालेल्या मारहाणीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे आता गंभीर दखल घेण्यात आली आहे. भाजपचे प्रदेश प्रवक्ता अजित चव्हाण यांनी Dhule दौऱ्यादरम्यान या संदर्भात माहिती दिली आहे. सदर प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून गंभीर गुन्हे दाखल करण्याचे पोलीस अधीक्षकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश जाहीर आहेत. टोल नाक्यातील कर्मचारी, त्याचबरोबर पार्किंगचे पैसे वसूल करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन झालंय का, याची देखील चौकशी केली जाणार आहे. भाजप प्रदेश प्रवक्ता अनिल चव्हाण यांनी त्या प्रकरणाचा केला व्यक्त निषेध. मुख्य संपादक जतीन बोरसे.
पत्रकारांवरती झालेल्या हल्ल्याचा मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीनं हा हल्ला झाला आहे हा अतिशय धक्कादायक आहे. माझे मित्र ज्येष्ठ पत्रकार श्री योगेश खरेजी, किरण ताजनेजी यांना गंभीर जखमा झाल्याचं कळतंय. मी तातडीनं पोलीस अधीक्षकांशी संपर्क केला. अत्यंत गंभीर गुन्हे, खुनाच्या प्रयत्नाचे गुन्हे याच्यामध्ये नोंदवले जातील. माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या हल्ल्याची अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. आम्ही सगळे आता हातातली कामं अर्धवट सोडून Nashik कडे लगेचच निघतोय. मी उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहे. पण ज्या पद्धतीनं हे सगळं घडलं ते पाहताना टोईंग व्हॅनवरचे लोक, टोल नाक्यावरचे लोक आणि अशा पद्धतीनं कर गोळा करणारे, पथकर गोळा करणारे लोक यांचं पोलीस व्हेरिफिकेशन, चारित्र्य पडताळणी आहे का हे स्थानिक अधिकाऱ्यांनी पाहायला हवं. आणि ज्या पद्धतीनं ही मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये इतर काही अँगल आहे का याचा सुद्धा आम्ही पोलिसांना तपास करायला सांगितलंय. अत्यंत कडक कारवाई याच्यामध्ये होईल असं राज्य सरकारच्या वतीनं मी पत्रकार बांधवांना आश्वस्त करतो. आणि एक पत्रकार म्हणून सुद्धा मला या हल्ल्याच्या अतिशय वेदना झालेल्या आहेत. घडला प्रकार निंदनीय आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.